नमस्कार, मी पत्रकार श्वेता चिदमलवाड. आज आपण देगलूर येथील रामपूर रोड येथील घनश्यामनगर आणि व्यंकटेश्वरानगर येथील प्रसिद्ध अशा इच्छापूर्ती महादेव मंदिर येथे जमलेलो आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की भंडारा सुरू आहे. या मंदिरात गेल्या 3 वर्षांपासून मोठ्या संख्येने भाविक श्रावणामध्ये पूजेसाठी येत असतात. इथे भंडारा आयोजित केला जातो, मोठमोठ्या पूजा आयोजित केल्या जातात. परंतु येथील मंदिराच्या पुजाऱ्यांचं असो किंवा येथील रहिवाशांचं असं म्हणणं आहे की हे मंदिर प्रसिद्ध असतं, इथे भाविकांची गर्दी असते, परंतु इथे मंदिरला येण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही आहे. लोकांना चिखलात पाय भरवत, रस्ता तुडवत इथे यावं लागतं. याबरोबरच इथं इतर अनेकही समस्या आहेत. सुरुवातीला
तुम्ही बोला ना पुजारी म्हणून.
येथे देगलूर येथील एरगीचे सरपंच संतोष पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. तर सरपंच सर, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम मी श्रावण सोमवार निमित्त सर्व शिवभक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण की इच्छापूर्ती शिवमंदिर हा नवसाला पावणारा महादेव आहे आणि या परिसरामध्ये सर्व भाविक भक्ती दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा खूप आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी भंडारा महाप्रसाद पार पडतो. खूप संख्या महिलांची प्रचंड हजारोच्या संख्येने या ठिकाणी ग्रामीण भागातील सुद्धा शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि या ठिकाणी शिवमंदिरला या ठिकाणी नवस करतात आणि नवसाला पावणारा हा महादेव शिवमंदिर आहे असं या ठिकाणी या परिसरात ओळख आहे. तर सर्व लोकप्रतिनिधींना माझ्या वतीने आणि सर्व या भागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पुजारी सर्वांना विनंती आहे सर्वांकडून की या परिसरामध्ये सुशोभीकरण झालं पाहिजे आणि या ठिकाणी शिवमंदिराचं प्रचंड जागा या ठिकाणी ओपन स्पेस या ठिकाणी जागा आहे. संबंधित प्रशासन, नगरपालिकेचे CO madam असतील, या भागाचे आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, कारण की एखादी एक मोठा या ठिकाणी सभागृह झाला तर गोरगरिबाचे लग्न असतील, सामाजिक कार्य या ठिकाणी होत असते. आता आपण पाहिलात मंदिर अतिशय मेन रामपूर रोड पासून ते मेन रोड पासून मंदिर हा 200 ते 300 मीटरवर हा मंदिर आहे. खूप प्रचंड प्रमाणात या ठिकाणी गर्दा आहे. मंदिराच्या समोर घाण या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि आपल्याला यायचं म्हणलं तर चिखलामध्ये, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं शहर ओळखलं जाणारं देगलूर शहर आहे. अतिशय व्यापार पेठ सुद्धा या ठिकाणी खूप मोठा आहे. आडत व्यापारी असेल, सोना चांदीचं ज्वेलरीचं असेल आणि ह्या देगलूर शहर अतिशय तेलंगणा आणि कर्नाटक सीमेवर बसलेला आहे, मोठा शहर आहे. तर लोकप्रतिनिधीनं या मंदिराकडं लक्ष दिलं पाहिजे, कारण की ग्रामीणमध्ये आता मी एक गावचा, छोट्या गावचा सरपंच आहे. कुठेही माझ्या गावामध्ये सध्याला आता कुठलाही रस्ता शिल्लक नाही, कारण की एवढी मोठी या ठिकाणी सिटी आहे, शासनानं, केंद्र शासनानं हर एक शहरामध्ये मेट्रो सिटी करण्याचा त्यांचा उद्देश आहे. संबंधित प्रशासन एखादी एक जिथे भावनिक म्हणजे देव कुठलेही मंदिर असतील शहरामध्ये त्या ठिकाणी श्रावण सोमवार निमित्त सर्व भाविक या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी महाप्रसाद होतात. त्यांनी संबंधित प्रशासन सीओ मॅडमने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या कामाटीला पाठवलं पाहिजे. मुरुम टाकले की नाही हे बघितलं पाहिजे. त्यांनी कच्चा रस्ता तर पक्का कसं करता येईल, मुरुम तर टाकलं पाहिजे. तर या ठिकाणी माझी नगरपालिका आणि प्रशासनाला विनंती आहे की यावेळी जे झालेलं होईल आणि दीपावलीच्या नंतर तर रस्ता होईल अशी बी आम्ही आताच लागली या ठिकाणी खासदार महोदय अजितजी गोपचडे साहेबांना बी बोलले आम्ही, त्यांच्या माध्यमातून जसं सभागृहाला पैसे देता येईल. आपल्या या भागाचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब आहेत, त्यांच्यासुद्धा या ठिकाणी मागणी करतील संबंधित सर्व या परिसरातील नागरिक आणि या भागाचे आमदार आहेत आणि सर्व माजी नगरसेवक आहेत, माजी नगर अध्यक्ष आहेत, सर्व लोकप्रतिनिधी सर्वांनी मिळून ह्या आपल्या महादेव मंदिराला, इच्छापूर्ती महादेव मंदिराला कसं या ठिकाणी डेव्हलप करता येईल, पर्यटन स्थळ कसं बनवता येईल या उद्देशानं सर्व नागरिकांनी काम करावं. कारण की सकाळपासून हे भंडारा या ठिकाणी चालू आहे, हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक येत आहेत, त्यांची गैरसोय होऊ नये असं या कॉलनीतील या नगरीतील सर्वांचं मागणी आहे, पुजारीची मागणी आहे आणि आमच्यासह सर्व पदाधिकारीची सुद्धा मागणी आहे. असे पर्यटन स्थळ चांगले झाले पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे असं मला वाटते. आणि मी
तर रामपूर रोडवरील इच्छापूर्ती महादेव मंदिराचे पुजारी आज आपल्यासोबत आहेत, ते काय म्हणतायत ते बघूया.
ओम नमः शिवाय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षांत परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. इच्छापूर्ती महादेव मंदिर समिती, व्यंकटेश्वरानगर, घनश्यामनगर, देगलूर इथं 10 वर्षापासून मंदिराची स्थापना झालेली आहे. तर या ठिकाणी हजारो भाविक ह्या दर्शनाला येतात. परत दर सोमवारी इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला जातो. तसेच श्रावण महिन्यामध्ये आज 10 वर्षापासून रुद्र अनुष्ठान, नवग्रह पूजा, यज्ञ हवन इत्यादी कार्यक्रम पार पडला जातात. तरी या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकाला रस्त्याची अडचण असल्यामुळे सरपटणाऱ्या प्राण्यापासून भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आजूबाजूला परिसर घाण असल्यामुळं येणाऱ्या भाविकाला अडचण होत आहे. तरी मी इच्छापूर्ती महादेव मंदिराच्या समितीने मी नागनाथ अप्पा स्वामी केदार कुंटेकर पुजारी या नात्याने मी एवढंच मान्यवराला विनंती करतो की येणाऱ्या भाविकाला कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये अशी दक्षता घेऊन आम्हाला सहकार्य करावे. ओम नमः शिवाय.
तर घनश्यामनगर आणि व्यंकटेश्वरानगरमधील रहिवासी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की या एरियामध्ये नेमक्या समस्या काय आहेत. तर नमस्कार काका. हा जो एरिया आहे तसं पाहिलं तर आपण तो आत्ता आत्ता थोडा डेव्हलप झाला आहे.
झालेला आहे.
रामपूर रोडकडे आत्ता आता नवीन घरं झाले, तर मग इथे तुम्हाला कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं?
मेन समस्या इथं रोड नाही, नाली नाही, पुन्हा लेकरेला शाळेला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही, पुन्हा इथं सरपटणारे प्राणी जास्त आहेत. समजा समस्या म्हणजे पाण्याचा चिखलाचा फार त्रास आहे, रोड नाही, येण्या जाणाऱ्याला फार त्रास होतो. शाळेची जी व्हॅन आहे ते येण्या जाण्यासाठी फसते दररोज, लेकराला जाण्या येण्यासाठी फार त्रास होत आहे. इथं प्रशासनानं नगरपालिकेनं इकडे लक्ष देऊन थोडं इकडे जे समस्या आहेत ते समस्या पूर्णतत्वाकडे नेलं पाहिजे. इकडे जे आजूबाजूला जे घाण पाणी साचलेलं आहे या झाला फार त्रास आहे, डासाचा फार प्रादुर्भाव आहे. पुन्हा इथं लोक जे बिमार पडली तर इथं जायला यायला रस्ता नाही. तर नगरपालिका प्रशासनानं आमच्याकडे त्वरित लक्ष देऊन हे समस्या आमची सोडवलं पाहिजे.
तर काका, इथे हा रामपूर रोड आहे. रामपूर रोडवरूनच आपण पाहतो की देगलूरमधली जी प्रसिद्ध शाळांपैकी एक आहे गोळवलकर गुरुजी शाळा इथे आहे. एवढी लगबग या रस्त्यावर असते तरीही या रस्त्यावरची घरं आहेत तिथल्या लोकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. इथे आपण पाहिलं की पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी नाल्याचं पाणी साचलेलं आहे, रस्ता व्यवस्थित नाही आहे. तर यासाठी तुम्ही नगरपालिकेकडे किंवा आमदार साहेबांकडे काही विषय त्यांच्या कानावर घातलाय का आणि त्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आली?
आमदार साहेबाला दोनदा तीनदा पुरा गल्लीतले लोक वगैरे गेले, त्यांनी आम्हाला बोलायला तयार नाहीत. नगर CO मॅडमला लेटर अर्ज दिले, ते म्हणतात की पाणी वगैरे तुम्ही असं का प्लॉट घेतले, असं तक्रार केले. तरी प्रत्येक प्लॉटामध्ये भरपूर पाणी थांबलेले, नाली व्यवस्था करा. याच्या दोनदा तीनदा मोजमाप झाले, त्याला लक्ष देत नाही. काल आम्ही आमदारला भेटायला गेल्या गाव वार्डातले 10-15 माणसं, त्यांनी आम्हाला भेटायला सुद्धा तयार नाही.
2 तास वेट केलो त्यांचे आम्ही 2 तास वेट केलो त्यांच्या तिथं रेस्ट हाऊस जागे, पण आम्हाला ते बोलायला देखील वेळ भेटेल नाही. मग थांबून थांबून कंटाळून परत आला. आमंत्रण देण्यासाठी गेलो होतो महादेव मंदिराचे, तरी बी आम्हाला त्यांचं काही प्रत्युत्तर भेटलं नाही आहे.
अच्छा, आपण इथं बघू शकतोय की म्हणजे आजूबाजूला खूप पाणी साचलंय, नाल्यासारखं सगळं स्वरूप इथे आलंय, त्यामुळे मच्छरांचा तुम्हाला त्रास होत असणार आहे. याचा तुमच्या लहान मुलाबाळांवर काय परिणाम होतोय?
परिणाम का भरपूर आहे. आता ते पाणी काढायला तयार नाहीत, रोडवर पाणी येते, सायकलनं दप्तरं पडते, व्हॅन गाडी रोडवर थांबून ढकलावं लागते. सर्व हे आम्ही दाखल तरी बी आमच्याकडे कोणी बघायला नाही.
कालचं आमच्याकडे व्हिडिओ आहे कालचं.
संध्याकाळी 4 वाजले तर यायला देखील त्रास आहे.
व्हिडिओ आहे.
लाईटाची सोय नाही खांबाला, सापाचे तर त्रास, साप रस्त्यामध्ये दिवसा डुकरं खाऊन रस्त्यावर मरून चाललेत, घाण त्यांनी उचरायला नगरपालिकेची गाडी देखील येत नाही.
अच्छा.
कंटाळून आम्हीच काहीतरी गल्लीत ते 4-5 जण मिळून त्याची व्यवस्था करून बाहेर काढून देत आम्ही. पुष्कळ वेळेस नगरपालिकेला गेलो, आमदारकडे गेलो, सगळे गल्लीमधले सगळे आम्ही जण मिळून काहीतरी बाबा तक्रार मांडू, मात्र आमचं कोणीही उत्तर द्यायला तयार नाही त्याचं.